माझं म्हणणं आता जसं असू, लग्न असू, कोणची मैत असू, तुम्ही चालू करा.
आणि हर एक
चालू करा, कोणतं ऐकू नका, काय करून घेता हिशोब.
काय ऐकू नका.
लगेच चालू करा. नाही,
नाही, आपलं आपलं घालून घ्या, ते क्लिअरच राहून दे जातात. नाहीतर आणि पण नको ते सुरू केल्यानंतर आम्हाला रोड नाही.
हे टाकायला लागेल.
जिथे गावाचे रोड वगैरे आहे, जे गावाचे रोड वगैरे आहे तिथं ते ग्रामपंचायत टाकून
जायला ग्रामपंचायतीने करून द्यायचं आम्हाला.
नाही, ते क्लिअर राहून देत नाही.
रोड ऑलरेडी सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे, काम चालू होणार आहे. ऑलरेडी आधी 4-5 वेळा ट्राय केलं होतं पर्यटन, पण लोकांनीच त्यांना काही थांबवलं होतं.
चालू केलेलं.
काल जे पाणी साचलं होतं त्याला सुद्धा आता लोकांनीच आहे त्याच्यावरती शेण जे आता माझं शेण थांबलं किंवा हे टाकलं, स्वतःनीच भराव करून घेतले, लोकांनीच भराव केलेले होते. सगळं आता आम्ही काढून घेणार, क्लीन करून सगळं ते आता चालू करून
सर्व्हिस रस्ता आणि सांडपाणी गटार दोन्ही होणार का? दुतर्फा दोन्ही बाजूनी ना? दोन्ही बाजू.
नाही, आता काय हे सगळं जे आहे ना, हे सगळं आरोग्य क्लीन करून घेणार सगळ्याचं सगळं. आमचे जेवढे हात आहे ते आमच्या कॅप्चर करून घेणार. आणि ते ड्रेन सेंटरला ठेवूया आम्ही, त्या साईडला नाही येतो. पण तुमच्या लोकांनी जे मला सिटीचं पाणी येतं त्याला तुम्हाला ओपन ड्रेन कुठं तरी एका ठिकाणी तिथं नाले वगैरे आहे, ते नाले बुजवायचे नसतात. गावचे तिथे काय नाले असतात त्यांना बुजवायचे नसतात, त्यांना बुजवायचे असतात. मग आता त्या एखादा कुठे जास्त पाणी होतं तिथे एखादा पाईप टाकून देऊ शकतो, एखादा पाईप टाकू शकतो, एखादा पाईप.
नाला आणि आणि गटर जॉईंट करून
प्रत्येक जण काय करतो एखाद्या ठिकाणी तुम्ही आता प्रत्येक जण काय करता, हॉटेल्स येणार, घरं येणार, ते तुम्ही त्याचं सांडपाणी त्याच्यामध्ये नाही सोडू शकत त्या ह्याच्यामध्ये.
आता इकडे दोन्ही बाजू आम्हाला त्या बाजूने खूप गरजेचं आहे.
आता हे बघ, आता या साईडने
नाही, नाही,
तेच पाहायला आलो. आता इथं तर आतापर्यंत कोणी काय सांगितलं नाही, तर काय अडचण आहे. कोणतरी आता कसं, आता काल सुद्धा आम्ही लगेचच जेसीबी पाठवला, मशिनरी पाठवलं, पण तिथे करून घ्यायचं काम जे असतं, सरकार सगळी फॅसिलिटी देते, पण करून घ्यायचं आहे.
जी जागा आहे ते फक्त तुम्ही करून तुमचं काम चालू करा ना.
100% ते तर आम्ही 100%च करणार आहोत. पण ते त्याच्यामध्ये कसं असतं की आता 24 तास पोलीस उभं राहत नाही की 24 तास अधिकारी राहत नाही. ज्यावेळेस रस्ता तयार करून घेत असतो त्यावेळेस सगळं सांगितलं झालेलं आहे. पण एखाद्या मध्ये मला पहिले पाईप टाकून द्या, ते पहिले माझं काम करून द्या, तसं होणार ते अडवून येऊन जाणार.
साहेब, तुम्हाला कुणी आडवं आलं ना तुम्ही ऐकू नका, कोणतं आमचं सुद्धा कोणतं ऐकू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करून टाका.
ते चालू करू आज आता सगळं चालू होईल ते.
त्या बाजूने उचलून घेणार का खाली नसतो
नाही, नाही, तो ज्या लेवलला आहे त्या हिशोबाने
त्याच लेवलला.
लेवल
तिथं पण नंतर पाणी साचून अडचण होते.
ते आम्ही नाल्याला पण प्रोटेक्शन करतो.
साहेब, ह्या बाजूनी जसा ST बस थांबा झाला आहे तसं त्या बाजूनी होणार आहे का नाही?
तुम्ही ते बंद केलं ते पण
होता ना, होता ना पहिले केलं नाही, एकच बाजू केलं.
एकच बाजूनी झालाय ना, इथं साई दर्शनच्या पुढं झालेला आहे.
त्या साईडला.
हो.
नारंगावरून जे कळंब जाणार लोकांना आता इकडे स्पीड ब्रेकर नाही पुढं या बाजूला, तर आज घुसायला ना अवघड झालं.
आणि साहेब, ते जागोजागी स्पीड ब्रेकरची गरज आहे हो.
स्पीड ब्रेकर पण
स्पीड ब्रेकर वगैरे आता आम्ही देणार नाही. तुम्हाला काय स्पीड कमी करण्यासाठी रंबल स्ट्रिप्स वगैरे लागत असतील.
ते करून घ्या ना तुम्ही. सफेद पट्टे मारा, सफेद पट्टे मारा, रबर ते आहेत ते मारा. तुम्ही त्याला उपाययोजना करा ना. नारंगामधून कळंबला यायचं म्हटलं भीती वाटते त्यांना.
त्या रिलायन्सच्या तिथंही झालं पाहिजे. या इथं एकलहरे सर्कल चौकात, भवानी माता सर्कल चौकात.
जंक्शन पर्यंत होणार असेल.
सांगण्याच्या आधी.
ऐका, जंक्शन पर्यंत जर होणार असेल तर काम करा, नसेल करणार तर करू नका, आम्ही कामाला विरोध करू. स्पष्ट करू.
शेवट झालं पाहिजे साहेब.
शेवट झालं पाहिजे.
शेवट झाली पाहिजे.
एक मिनिट ऐका. हे तुम्हाला सांगू का, कसं असतं, ठीक आहे, तो आम्ही मंजूर केलेला आहे, तो एक गोष्ट वेगळी झाली, परंतु कसं हे असतं, असं होत नसतं की एखादं
सहकार्याची भूमिका आहे ग्रामस्थांची.
आमची आहे. पण तुम्ही ना अर्ध करा ना अर्ध सोडून द्या.
कामाची सुरुवात तिथून झाली पाहिजे साहेब.
शेवट जाऊ द्या.
त्यांच्या पद्धतीने करतात.
कसं काय?
अरे तिथं थांबून तिथं बसून चर्चा करा, माझं
झालंय ना.
काय आहे ना, रोडों तो खड़ा ही रहेगा ना.
त्या साईड इथं लगेच कटाड्याचं काही चालू होतं.
कठाड्यांचं सांगा.
कठाडे महत्वाचे आहे.
हे सांगतो.
आम्ही सकाळला मोठी फ्लॅश केली.
10 वेळा बातमी दिली डॉक्टर साहेबांनी, सांगा.
आणि मी जाता आता पाहतोय ना, कोणी वर
सांगा ना, मंगाबाईंच्या इथलं करायला. हा बंद झाल्यावर रोड तिकडून जास्त वाहणार. अडचण म्हणजे आपण गेलो तर बरं.
लई अहो, रबडी पडला पडा.
काम करून द्यायला पाहिजे, अडचण नाही.
आता यांनी द्यावं, यांना काही माहीत नाही. आम्हाला बायपास मध्ये टाकलेले हे तुम्हाला नितीन शेठ, तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही कसे म्हणले सर्व्हिस रोड? आमची रग आम्हाला माहिती ना.
ऐकून तरी मी काय म्हणतो, सर्व्हिस रोडला कुणाचे जर पैसे राहिले असतील तर ते काढून देण्यासह तुमची काय तजवीज नाही का लगेच?
हा, बोला ना तुम्ही. हा. पैसे येऊ द्या, आम्ही लगेच जोडून देतो. हा, मी ऐकत होते ना. तुम्ही काय लाड तुम्ही हो, बोला ना तुम्ही.
आम्ही कुठं दाड बोललो?
आमची समस्या आम्हाला माहिती आहे.
आम्ही आमचं बघून बोलतोय ना.
मी पण बोलतोय ना, मी तुमच्या संग नाही बोललो ना. तुम्ही कसं म्हणले सर्व्हिस रोड? आम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही आता दाट नाही बोलायचं.
ज्याचा सर्व्हिस रोडचे पैसे
याचं माहिती ना, त्याला माहिती पैसे आमची जमिनी पण भरती नाही आमच्या. किती वेळा गेलोय आम्ही?
पैसे देण्याचा अधिकार त्यांना लगेच नाही, ऐकून घ्या ना.
सर्व्हिस रोड संदर्भात गावातली बरीचशी लोक आमच्याकडे ग्रामपंचायतीमध्ये येत
मग येऊ द्या ना, मग त्याचं उत्तर आम्ही आहे ना तिथं.
आता प्रथमेश आल्याला म्हटलं आमचे पैसे राहिले, तुम्हाला घ्यायचे पैशा संदर्भात जर कोणचे राहिले असेल तर काय करता येईल त्याला?
हा. आमची पाईपलाईन नाही.
हे जे सांगतात ना, याचे पैसे राहिले, हे आर्बिट्रेशनचे पैसे आहेत.
पैसे समजून घे जरा गोष्टी काही.
हा, नाही पाईपलाईनचे पैसे कुठे मिळाले?
प्रोसेस अशीच असते.
जोपर्यंत प्रकरण निकाली निघत नाही तोपर्यंत कुणाला काही करता येणार नाही.
असं आहे, निकाली निघाले नाही किंवा काय झालं नाही, काय करता येते काय नाही करता येत, आम्हाला काम करता येत आहे.
नाही काम करून देणार काम.
तुम्हाला जर अडवायचं असेल,
बघू तुमच्या पद्धतीने.
हा मी आडितो, मी आडितो, हो 100% आडितो.
तुम्ही अडवा. आम्हाला
तुम्ही आमच्या घरांनी पाणी गेलं का नाही?
एक मिनिट ऐका,
मशीन आलं तुम्हाला 10 वेळा सांगितलं, तुम्ही म्हणजे फोन नाही उचलला, सगळं वाटोळ झालं ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका, ऐकून घ्या.
हो ऐकतो ना.
मी काय सांगतोय ऐका.
हा
काल रात्री मशीन नव्हतं आलं. एक मिनिट थांबा.
कधी इथून मागं तुम्हाला किती वेळा फोन केला मी?
तुम्ही मला त्यासाठी कधी फोन एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
तुम्ही काय म्हणले?
मी तुम्हाला ते सांगतो ना, ते जे काय पाणी सुद्धा साचलंय ना ते कोणाचं कारण असतं आणि कशाच्या याच्यासाठी थांबलंय.
हा पण तुमचा सर आहे का त्याला?
सर आहे तर मग आमच्या RW clear करा.
मग केलं ना पाटील साहेब म्हणले मशीन
नाही, आमचं RW clear करून टाका. आता आम्ही ना सगळं RW clear करतोय, त्याच्यामुळे सगळं काढून टाका त्याच्यामध्ये.
मग चाला करा ना केलं. मग आमची ना रोडची हद्द भरू दे ना पहिली, आमची हद्द मोजण्यांची हद्द भरू दे ना
कसली हद्द? काय म्हणतो, एक मिनिट ऐका,
मोजण्यांचा अर्ज
100%.
एक मिनिट ऐका, एक मिनिट.
ऐकतो ऐकतो ऐकतो,
उगाचच ना जोरात बोलून ते होतं. एक मिनिट, मला माहिती आहे तुमचा आवाज जास्त आहे, पण मी काय म्हणतोय, तुम्हाला काय हरकत असेल तुम्ही अडवू शकता, परंतु आमची जी प्रोसेस आहे ते आमची प्रोसेस होणार म्हणजे होणार.
जोरात नाही माझा आवाजच असा आहे. हा हा 100% हरकत करतो. हो दे ना, हा चालतं ना.
ठीक आहे त्याच्यामध्ये. पण उद्या जाऊन तुम्ही म्हणायचं नाही की पाणी साचलंय म्हणून त्याच्यामध्ये हे झालं किंवा ते झालं म्हणून नाही.
तुम्ही जर काही जर आमच्या जर मोजणीच्या जर आम्ही फक्त गटारचा पाण्याच्या मागणी केली होती.
मी काय सांगतोय, तुम्ही काय मागणी केली होती काय नव्हती केली ते सगळं तुम्ही बोलू शकता त्याच्यामध्ये.
ते आहेत ना अर्ज आमच्याकडे,
हाय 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 आमच्याकडे
ठीक आहे,
ते अर्ज आहेत आमच्याकडे.
सगळे सगळे
त्याच्यामुळे काय करायचं किंवा नाही करायचं ते तुम्हाला तुम्ही काय म्हणताय, काल फोन जे केला पाणी साचलं किंवा काय झालं त्याच्यामध्ये.
काल नाही इथून मागे फोन केला साहेब.
मी काय सांगतोय, मला
तुम्ही काय म्हणले पाटीलला फोन नाही करता मला फोन करायचा.
एक मिनिट काय म्हणतोय, मी काय म्हटलं, मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला तो सर्व्हिस रोड हवं आहे का ड्रेन हवं आहे का काय हवं आहे.
हा
ठीक आहे, आम्ही ज्यावेळेस ओपन ड्रेन केलेलं आहे
आम्हाला आमचा गटर बाय सर्व्हिस रोड तुमच्या बाय याच्यामध्ये होता का रोड?
तुमच्या टेंडर मध्ये जेवढा आहे तेवढं तुम्ही करू शकता.
टेंडरमध्ये रोड होता का? आज आम्हाला रेट पण कमी, बायपासचा रेट दिलं, 3.53 रेट दिलं.
ते जे काय आहे तुम्ही भांडू शकता, तुम्ही भांडा ते ठीक आहे.
आम्हाला बांधू शकतो ना, तोपर्यंत आम्ही नाही हात लावून देणार, आम्ही उपोषणला बसतो.
काम करायचं असेल तर आम्ही करणार जे काय करायचं ते.
नाही ते बघू, ते या तुम्ही तुमचं काय असेल तुमच्याप्रमाणे.
हा करू दे ना, हो दे ते आम्ही बघू.
चला वरती चला, चला वर.
कोणी कोणी म्हणत सर्व्हिस रोड, पण आमचे काही येत आहे ना मान्य
ना आम्हाला गरज आहे म्हणून आम्ही मागतोय.
मग तुम्ही म्हणू शकता ना, तुम्ही भांडू शकता ना.
आता तुमचं काय म्हणणं असेल
100%. मग हा उड्डाण पुल, हा
हा, तुम्ही तुमचं म्हणणं मांडा ना.
ऐका ना, आम्हाला गरज आहे आम्ही मागवतोय.
आम्ही मान आम्हाला पैसेच कमी पड,
तुम्हाला काय म्हणणं तुम्ही म्हणा
तुम्ही पैसे आले नाही आले
आम्हाला गरज आहे. आज आम्हाला 3.53 4.80 भाव द्यावा यांनी आमचा.
ना, आमचं काय म्हणणं नाही. तुम्ही 10 लाखांनी घ्या, आम्हाला
ग्रामपंचायत लोकांच्या सर्व्हिस रोड
नाही मग यांनी
त्याच्याबद्दल काय नाही.
आहे पुढं आम्ही यांच्याकडे काम आणणार सर्व्हिस रोड.
अतिरोध का केला? आम्ही पण रोड टच आहे ना,
तुमची जी अडचण तुम्ही सांगा, त्याच्यातून काय मार्ग
आम्हाला त्याच्याशी काहीच घेणं नाही. तुम्हाला किती पैसे आले
सांगितले ना आम्ही अडचण.
निघतो ना.
त्याच्याशी,
हा,
तुमच्याकडं मोजणीचा अर्ज ते अजून प्रलंबित आहेत घोडेगावला, ते सुद्धा मोजण्या फेरमोजण्या केलेल्या नाही त्यांनी.
हा सगळे आमच्याकडे. यांनी ऐका तुम्ही म्हणता दाट बोलतो, पोलीस बंदोबस्त आणला, एक दिवस सुद्धा थांबले नाही.
मग हे काम कोणाचं आहे? हे काम कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
पण इथं नॅशनल हायवेला काम नाही
आज लोकांची काय हालत आहे?
हे काय म्हणतोय मी, मी काय म्हणतोय,
करून देणार मग
पोलीस मागच्या वेळेला यांचा रोड काढायचा, पोलीस बंदोबस्त एक दिवस सुद्धा थांबले नाही.
काय आले तुम्ही तुमचं काय
उचका उचका, मग त्यावेळेला शेतकरी नव्हते. आज आज काय झालं पोझिशन? यांनी किती काळजी केली? रोड होऊन किती दिवस झालं?
एक मिनिट
यांचे आज सगळा भरावा झालं, पाणी कुठे गेलं?
बरोबर नाही, खाली मोरे टाकाय पाहिजे.
यांनी पाणी कुठे मला दाखवा.
पाणी रस्त्यावर
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मेन मुद्दा सांगा तुमचा.
आम्ही ओपन ड्रेन केले.
ज्यांनी भरावा केला नाही त्याने खाली मोरी
नाही
त्याच्याशी काय घेणं नाही.
टाकणं गरजेचं.
आता डायरेक्ट सर मारायचे,
यांनी ऐका ऐका ऐका, यांनी मला फक्त एवढंच
हा हा
त्याचा तो मोऱ्या टाकेल नाही तर राहील.
सांगा का हे पाणी गेलं कुठं, कुठं मोर्या ठुल्यात, कुठं काय ठुलं, एवढं दाखवा.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हा हा
तुम्ही जे म्हणता ना मोऱ्या, तुमच्यासाठी मोऱ्या कोणी टाकून घेत नाही. ते एक मिनिट, अहो एक मिनिट ऐका ना, ऐका ऐका ऐका.
आमच्यासाठी नका देऊ, पाणी जायासाठी निसर्गाचं.
ते जे काय जिथून पाणी जायचंय ना त्याच्यासाठी सगळं प्रोव्हिजन केलेलं आहे.
कुठून गेलं कुठं?
ठीक आहे, चांगली प्रोव्हिजन केलेलं आहे.
एखाद्याचं वाटोळ झाल्यावर मग पुरुषाने व्हायचं का?
वर्ष वर्ष एक मिनिट ऐका, जे काय तुम्ही बोलताय ना ते तुमच्या स्वतःच.
मग ते साप.
एक मिनिट ऐका, हा, तुम्ही जे काय अनऑथोराइज ऍक्सेस घेतलेले नाही ना, ते सर्व अनऑथोराइज ऍक्सेस याच्यामध्ये झालेला आहे त्याच्यामध्ये.
हा बोला.
हो.
जे काय झालं मग ते जे काय आम्ही ज्याला काय काढायचं, आमच्या आधी जी गव्हर्नमेंटची लँड आहे त्याच्यामध्ये काम करायचं.
अहो, तुमची हा पहिले गटर तर काढा, मग हात काढा.
गटर काढायची.
100% पाणी जाऊ द्या. लोक मेले मग तुम्ही गटर मुंबई झाले करणार का? हा, मग तुम्ही आज काल पाऊस झाला तेव्हा तुम्ही बघाय पाहिजे.
त्यावेळेस
पाटील मला पाटील आणायचं.
लोक धंदा टाकायला लागले रोडच्या
जे पाणी घुसलं किंवा काय झालंय ना, त्याला पण जबाबदार कोण आहेत ना ते तुम्ही पहिले बाहेर जाणून घेतलं पाहिजे.
हा. आम्ही नाही काय बघायचं ते तुम्ही बघायचं. तुमची तुम्ही कसं म्हणता आमची हद्द आहे?
एक मिनिट ऐका, एक मिनिट. आम्हाला बघायचंय ना, मग आमच्या आधीमध्ये काहीच नाही करायचं.
तुमची हद्द आम्हाला ते सिद्ध करायची.
तुम्ही ते सिद्ध करा, आम्ही सिद्ध
आम्ही नाही करणार, तुम्ही करता. आम्हाला दोन वेळा लेटर आहेत ना आमच्याकडे. आम्ही सिद्ध हो, आम्ही सिद्ध करतो. तुम्ही आमच्याकडून हा करणार ना.
एक मिनिट ऐका.
हा, काय?
उगाचच ना असं काहीतरी नको. मला
तुम्ही नाही, तुम्ही मला काल खोटे बोलले ना.
मला कसलं
काल मी चार वेळा फोन लावला तर तुम्ही म्हणले नाही फोन केला. तुम्ही म्हणले मला फोन पाऊस असताना शेखरचं मशीन चालू होतं आळे फाट्याला.
एक सुद्धा फोन नाही. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. या माणसांनी जर असं म्हणत असेल ना की उगाच त्यांना काहीतरी मला जर एक जरी फोन आला असेल यांच्या नावाचा
हा मोबाईल मी पण दाखवतो ना. लई वेळा इथं पावसाच्या अगोदर फोन केले.
हे बघ, आता लगेच पावसाच्या आधी फोन नसतात त्याच्यामध्ये.
हा मग मी तेच सांगतो ना, काल नाही केलं.
जे झालं ऐका साहेब, हो.
नाही, नाही.
आताचे प्रोसिजर काय ऐका ना, त्यांच्या समस्या आहेत ना.
मला मी तुम्हाला सांगतो, प्रोसिजर जे आहे आम्ही त्या पद्धतीने काम करू राहिलो.
समजा साहेब, एक मिनिट.
उगाचच आम्हाला काहीतरी म्हणत असेल.
तुमचा आहे का रोड?
नाही, ते म्हटले, समजा आता हे पैसे काय चालू करतात लावणार चार वेळा पुन्हा.
कधी?
कशा संदर्भात?
पहिले ऐका, ऐका, ऐका.
अहो, रस्त्याचे पैसे म्हणजे त्यांचा प्रश्न जो आहे आर्बिट्रेशनचा प्रश्न आहे.
ऐका ऐका ऐका.
कमी हद्द कमी लागलेली
नितीन शेठ, पहिले हे शेतकऱ्याला लय रखडूच्या इथून पुण्याला जा, दिवस दिवस बसवायचा. हे काय वाईट ना ते आमच्या इथं होत.
मोजणी करायचं काम मोजणी
वडगावला पण अर्ज आहे, तो अर्ज पण माझ्याकडे आहे. त्या अर्जाला मंजुरी वरून कलेक्टर ऑफिसवरून, पण ती मोजणी त्यांनी केलेली नाही.
मग का नाही केलं? मग त्यांनी नाही केली मग नॅशनल
ते म्हणतात पैसे भरा, एवढ्या 50 गटाचे पैसे कुठून वाड्यापासून भेटेल का? 50 लाख रुपये भरायचे काय?
जी प्रोसेस असते ती प्रोसेस आहे.
मग प्रोसेस प्रमाणे आम्ही तुम्हाला तुमच्या पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्ही चालू.
प्रोसेस आहे. ठीक आहे,
हा, बस. आता तुम्हाला जे करायचं तुमच्या पद्धतीने ऐकायला तयार नाही, मग तिथं काय जे व्हायचं ते आम्ही बघू.
तुम्ही तुमच्या पद्धतीने
दोन्ही साईडचे रोड एकाच वेळेला चालले पाहिजे, दोन्ही साईड.
आम्ही काय सांगतोय, आम्हाला काम करायचं आहे ना.
ज्यावेळेस तुम्हाला गरज होती, ऐकून घ्या.
साहेब, रात्रीचं 12-12 1-1 वाजेपर्यंत लागलोय, काय नाही केलं. इथं इथून गेले काहीच होत नाही.
ज्यावेळेस तुम्हाला ऐक ना,
पप्प्या, अटी कंडिशन टाकू नका, ते त्यांच्या पद्धतीने जे करायचं.
ते मग आमच्या याची जबाबदारी घ्या तुम्ही. आमच्या
ए, बाळा, थांब ना.
त्या पैशाचा ऐक ना, तुमच्या पैशाचा विषय झालेले आहे.
ऐक ना, ऐक ना, एक मिनिट. ऐक ना.
ते म्हणले, माझे पैसे 15 दिवसात येणार आहे.
हा, त्याच्याबद्दल वाद नाही. विषय असा आहे का- एक मिनिट साहेब, त्याला सांगू, त्याला सांगू.
मित्रा, एक मिनिट सांग.
तुझं काय अडचण?
बायपासची मोजणी कुठपर्यंत गेली आहे? दगडून त्या सोपान काकाचा हद्द आहे का तिथपर्यंत बायपासची मोजणी.
काय म्हणतो?
बायपास संपलाय कुठं?
बायपासच्या मोजणीचा विषय नाही.
आमचा हद्द गेली बायपास.
रस्त्याच्या हद्द कुठपर्यंत आहे?
बायपास गेला पाहिजे.
रस्त्याच्या हद्द कुठपर्यंत
अरे ती माझ्या घरापर्यंत जाऊ दे, सगळं काढा, त्याच्याबद्दल वाद नाही काही.
घेऊ नका ना तुम्ही, ते त्यांचा आला.
विषय बायपास करायचा का रस्ता ठेवायचा?
तो त्यांचा विषय आला, तो 100% बरोबर आहे.
तुमचे मोजणी कुठपर्यंत जमीन घेतली तेवढं
पण ते आधीचे विषय ते क्लिअर करा ना.
ते 11th आवरला कधी घेणार ते?
काय 11th hour यांचं? अरे आपण बोंबलो बोंबलो आपणच नेलं ना आजपर्यंत. कोणी काय केलंय आतापर्यंत?
खाली होती
कोण होतं? आपणच केलंय ना.
शेतकऱ्यांची खालची क्षेत्र सोडून दिल्या जाते म्हणून मी फेरमोजणीचा अर्ज केला.
शिंदे साहेब आले का गाव गोळा होते?
ज्यावेळेस तुम्हाला कामाची गरज होती त्यावेळेस त्यांच्या आधी फेरमोजण्या झाल्या का नाही?
काहीच
मी 10 वर्षापासून काम करतोय. गरज फक्त मला एकट्याला नाही, मी सगळंच करतोय. तुमची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसारच काम होणार. असं नाही की शिंदे साहेब जाऊन गेले का काहीतरी वेगळं काम करा असं होत नाही. ज्याचं काम आहे त्याचं काम तर तोच करणार. तुम्ही आपल्याकडे बोलायचं आहे ना तर बोलायचं काम आहे. मला सांगा, तुम्ही आता आम्हाला हात दाखवा, आम्ही हात लावून पिलर मारलेले आहेत की नाही? आमचे पिलर आहेत की नाही? आमचे पिवळे पिलर आहेत की नाही? पण आमचे जर डिमार्केशन झालेलं आहे तर त्याला कोणाला लावत असेल तर त्यांनी त्याचं त्याचं मोजून घ्यावं. नाही बाबा, माझं
वरून मंजुरी पण आहे, त्यांनी मोजणी केली
नाही केलं मग त्यांना बोला ना तुम्ही, त्यांच्या बोलू शकता त्या हिशोबाने.
काय होईल ना समोर ते आम्ही तुम्हाला जे काम करायचं
मी काय सांगतोय, आम्हाला जे करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने.
हात घातला तर काम पूर्ण करा.
काय करायचं आम्हाला काम करायचं.
ऐका ना, हो.
मग आम्ही काय म्हणतो, आम्ही तेच पाहतोय ना त्याच्यामध्ये. आता हे आता तुमच्या समोर लोकांनी सांगितलं ना, चार वेळा लोक आले, चार वेळा लोकांनी थांबवलं त्यांना.
ऐका ना, आता इथे ना वरपेमळ्यातले सगळे लोक आहेत, कोणता विरोध आहे कोणता नाही.
चार वेळा लोकांनी थांबवलंय.
समजा तुम्हाला कुठला आला माहीत, परंतु ग्रामपंचायतमध्ये तुम्ही वारंवार सगळेजण अर्ज करता तर सर्व्हिस रोड होणे गरजेचं आहे. अपघात होत्या देवाचं. आता शिंदे साहेब इथं स्वतः सांगते तर दोन्ही बाजूचा सर्व्हिस रोड आम्ही प्रामुख्याने लगेच चालू करणार, बरोबर ना?
चालूच करा, मंजूर झालेला आहे
आता याच्यानंतर जर अडचण आली तर परत तक्रार घेऊन कोणी येऊ नका, बरोबर ना?
नाही नाही, अडचणी येऊ दे ना, अडचणी येण्यासाठीच आहे त्या.
नाही, महेश, ए, महेश, अडचण असेल
येऊ ना परत जागेवर.
100%
एकच मिनिट. आता विषय आहे की आमचे आता हे पत्र कोण आहे? ठीक आहे. याच्यावर काय झालं मला सांगा.
तुमच्या समस्या मांडा ना त्याच्यापुढे.
नाही नाही, समस्या नाही. हे आता साहेबांकडे दिलं होते मागं तुमचं रिमोजणीचं पत्र आहे. आमचे आर्बिट्रेशनचे प्रश्न आहेत, मोजणीचे प्रश्न आहेत. हां, जोपर्यंत आमचं पूर्ण पेमेंट होत नाही तोवर तुम्ही सर्व्हिस रोड चालू करायचं नाही. तुमचं काही राईट नाही त्याच्यात, नाही तर आम्ही हायकोर्टातून स्टे घेऊ.
घ्या,
पण तुम्हाला यावेळेस दिली आम्ही जागा. यावेळेस कसं होतं, हायकोर्टाने आमचा त्यावेळेस स्टे नाही हे केला, पण आमची केस ॲफिलेट करून घेतलेली आहे.
वाटतंय ना, तुम्ही एक काम करा, ऍप्लिकेशन हायकोर्टात जावा.
करणार. नाही नाही, ऐका साहेब, 2 मिनिट ऐका. हे कोणाचं पत्र आहे?
कोणाचं पत्र आहे?
हे हे तुम्हाला भूमी अभिलेख दिलेलं हा, पण याची प्रत तुम्हाला पण आलेली आहे.
कोणाला दिलेलं आहे? भूमी अभिलेखला दिलेलं आहे. बरोबर आहे की
लताड साहेब कुठे गेले आज? लताड साहेब लताड साहेबांची आमची एक कोटलकर साहेबांची पुण्यात मिटिंग झाली होती SLO 13ला.
त्यांची माझी भेट झाली पुण्यात, त्यांच्याकडे पण हे दिलेली त्यांचा नंबर नाही लागत.
हा, त्यानंतर ठरलं होतं. त्याच्यानंतर माळवे साहेब नवीन TLR आले, त्यांची मिटिंग झाली. ते म्हणे आम्ही या रिमोजण्या करून देतो, तुमचा काही इश्यू असेल तो आम्ही क्लिअर करतो जागेचा. अजून काहीच झालेलं नाही.
मग हे कोणी फॉलोअप घेतलं पाहिजे?
मग आता आम्ही किती दिवस मागा लागायचा?
मला एक सांगा, तुमचे लोकल प्रतिनिधी आहेत का?
अहो, मी चार वेळा चार वेळा ऐकून घ्या साहेब, आम्ही तुमच्या ऑफिसला, तुमचं ऑफिस पडते तिकडं वारजाला.
लोकल प्रतिनिधी आहेत का तुमचे?
हां, तुमच्या लताड साहेबांशी आम्ही कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होतो. आता परवा दिवशी मार्किंग झाली त्यावेळेस त्यांना 4 वेळा फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. शेवटी तुमच्या सर्वेअरकडून मी त्या पण आदित्यवाल्याचा नंबर घेतला. त्याला म्हटलं तुम्ही हायवेल्यांशी बोला, आमचे इश्यूज आहे, आमचे इश्यूज जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला काम करू देणार नाही. विषय हा आहे, कारण काय झालेलं आहे, बरेचसे गट आहे आमचे, त्यांना रुपयासुद्धा मिळालेले नाही.
ते इथं येणार होते ना बघायला, पाईपलाईन चालू आहे, काय
त्यावेळेस असं ठरलं होतं, त्यावेळेस असं ठरलं होतं, लताड साहेब म्हणे आम्ही आणि TLR jointly येतो आणि इथं सगळं जागेवर स्पॉटवर पाणी करून आम्ही सगळ्या गोष्टी करतो.
जागेवर spot पाणी
याच्यावर काहीच झालं नाही. काय होतं माहिती आहे का, तुमचं काम निसटून गेलं ना, तुम्ही आमच्याकडे फिरू नाही पाहत.
ते निष्ठून जायला ते काय असं आहे का, रोड का कुठे जातोय का?
नाही नाही, रोड आम्हाला त्याच्याशी आता ऐका ना, आता तुमचा रोड चालू आहे ना, सर्व्हिस रोड करण्यापूर्वी तुम्ही आमच्या ज्या समस्या आहेत त्या क्लिअर करा आणि तुम्ही काम करा, आम्हाला काय अडचण
झाल्याच्या नंतर कोण काय करणार
काय म्हणतो, तुमच्या जे काय अडचणी आहेत तुम्ही दिले आहे ना, संबंधित डिपार्टमेंटकडे दिलेलं आहे ना, त्याच्यावर ते कारवाई करतील.
दिले आहेत. हो. कधी
कसलं कारवाई? ते मोजणीचं मोजणी होऊन 2 वर्ष झाली.
नाही, नाही, तुम्हाला आज अडवलं तर
माझी बावड्या मोजणी होऊन 2 वर्ष झाले. यांचे भूमिलेख वरून कलेक्टरला पत्रच गेले नाहीत अजून.
एक सांगतो,
ऐका, एक मिनिट.
यांनी तुला सांगितलं होतं, 17 जागा शेतकऱ्यांचा विचार केला जाईल.
तुमचं
एक आणि दोन माणूस नाही, 17 माणसं आहेत साहेब.
थ्री तरी झालं का तुमचं?
काय कसलंच काय नाही, काहीच नाही.
झालं का काही? फक्त मोजून गेलेत ते, त्याचं थ्री नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही.
असेल ना, तुमचं जे काही म्हणणं असेल ना तुम्ही पत्राने कळवा.
हा मग नाही नाही, आम्ही पत्राने कळवतो, तुम्ही आज इथं आलेत ना.
जे सांगायचं काय म्हणणं असेल ते जाऊ द्या.
तुमच्या अधिकारात काय काय बसते ना तेवढं सपोर्ट करा ना लोकांना.
यांच्या अधिकारात नाही नाही, हे फक्त काय करता माहितीये का, इथं आणतात पोलीस, आणतात, आपल्याला दमदाटी करायची आणि वा बाजूला, एवढंच करतात, बाकी काय करतात? यावेळेस असं काही चालणार नाही. यावेळेस तुम्ही काय जोर लावायचा लावा, आम्ही लावणार आहे.
तुम्ही जरी दोघं जण सगळ्यांची बाजू मानता नका, दोन्ही बाजूने ऐकून घ्या, सर्व्हिस रोड व्हावा.
मी 3 आठवडे हायकोर्टात भांडत होतो.
पण शेतकऱ्यांच्या पुढे समस्या काय या समजून घ्या.
यांनी हायकोर्टात नाही, ऐका, ऐका, हे हायकोर्टात खोटं बोलले.
माझं म्हणणं ते नाही. तुम्हाला इथपर्यंत करायचं ना आमची हरकत आहे. तुमचा इथपर्यंत करायचं आमची हरकत आहे का?
काहीच हरकत नाही.
तिथून पुढे आमच्या ज्या समस्या आहेत आम्ही मांडणार.
हायकोर्टात खोटं बोलतात. नाही, आमच्या समस्या आम्ही स्पष्ट सांगतो, जोपर्यंत आमच्या समस्या क्लिअर होत नाही, लोकांचे पैसे मिळत नाही, तोपर्यंत हात लावायचा नाही. संपला विषय. आर्बिट्रेशनचे केसेस काय 10-10 वर्ष थांबायचं का आम्ही? हा इथून हा रस्ता काय बायपास होता का?
केस आता कोर्टात असेल ना.
नाही नाही, कोर्टात नाही, आर्बिट्रेशनची इथं तारखा लागत नाही.
कोर्टात नाही, arbitration मध्ये
तो आयुक्त अँटी करप्शन मध्ये लोकांनी तेच करायचं का? आता मला एक सांगा, ही चूक कोणाची होती? इथून ते तिथपर्यंत यांनी बायपास दाखवला, बायपासमध्ये रेट काढले, महामार्गाला होती. इथं 5.5ने तुम्हाला 15ला भाव मिळाला, हा, आणि 18ला इथं 352 लोकांना पैसे दिले. आणि मग हे काय वेडपण आहे का इथं?
त्याचे काय पैसे नाही घेतले.
काहीच नाही, 353 पैसे आले बायपास मध्ये बायपासला सर्व्हिस रोड कसा काय टाकला?
353 पैसे. मी हायकोर्टात टाकला. माझी याची केस होती कशाची, पुनर्वसनाची. मला 3C 3D कसलीच नोटीस नाही. कोण नाव कोणाला गेलं? पुनर्वसन. यांनी हायकोर्टात खोटं काय सांगितलं माहिती आहे का? पुनर्वसनकडून यांनी पैसे घेतले. इतक्या तर यांचे वकील बनेले तिथं. तो किनियन कंपनी
रेकॉर्ड काढून त्यांना दिले का? पैसे नाही.
एखाद्या माणसाने चुकीचं बोलला.
मोजणी संदर्भातला विषय नाही, ऐकून घ्या. हे पहा, हे कधीची आहे? 23/9. हां, दुसरा एक विषय अजून तुम्हाला सांगतो. हे पहा, आता हा कसला विषय आहे माहिती आहे का? वहिवाटीचा. हा जो नाही याचा एक घ्या. अजून एक विषय कसला होता माहिती आहे का? आर्बिट्रेशनचे केसेस. आता हे साहेबांना आम्ही सांगितलं होतं.
जे काय आहे तुम्ही पत्र ज्यांना द्यायचं तुम्ही द्या.
दिले आम्ही, आम्ही दिले.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं असेल तर म्हणा. आम्हाला काय करायचं आहे
नाही, नाही, हे कधीच आहे, हे इलेक्शनच्या वेळेस आहे ना, कोडलकर साहेब आम्हाला घेऊन फिरत होते. इलेक्शन झाल्यानंतर कोणी फिरकून पाहिलेलं नाही.
हे विषय क्लिअर झाले ना दुसऱ्या
अहो, यांच्याकडे रुपया शिल्लक नाही संपादनाला. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो काय झाले, हायवेने संपादनाकडे
आपण आपल्या जागेवर जाऊ, त्यांना त्यांना काय करायचं ते करू.
तुम्ही तुमचे प्रश्न मांडले, तुमच्या पुरते मर्यादित राहिले, तिकडे आल्या पुढे बघतो काय
आमच्या इथे ना, आमचे 19 गट आहे ना, हे बघ, 19 लोकांच्या आम्ही रिमोजणीचा प्रश्न आहे. तुम्हाला करायचं करा, आम्हाला आमच्याकडे करू द्या ना रस्ता. तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा, पण तुमच्यामुळे आम्हाला अडचण नाही आली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. नाही नाही, पुढच्या वेळेस मग ग्रामपंचायतला आम्ही जेवढं लक्षात ठेवा. मग तुम्ही या गोष्टी करायच्या. नाही, नाही, दम द्यायचा प्रश्न नाही. कसं होतं माहिती आहे का? ग्रामपंचायतचं काय घेणं देणं काय होतं माहिती आहे का? तुम्हाला आज रस्ता करायचा म्हणून तुम्ही हा विषय होत नाही. आम्हाला काही दमदी वाईट बोलू आम्हाला आम्हाला आमचे रुपये मिळाले.
तुमचे लोक आमच्या रस्त्यावर आमच्या जमिनी गेल्या ती काय जातात येऊन मग?
कुठल्या जमिनी गेल्या?
अरे तो विषय वाढू नका तुम्ही.
बंद करून टाक ना.
शासनाच्या फंडात टाकायची नाही
चला हो, चला, तुम्हाला सर्व्हिस रोड करायला करून घ्या. हो, चला चला, करून घ्या सर्व्हिस रोड. चल रे, आपण बघू. तुम्हाला पुढे कमलेश पुढे द्यायचं ना ते लोकांना. चला, आपण बघू, चला. आम्ही आमच्या
या इकडे वर. आज इथं दिलीप शिंदे साहेब पाहणी करायला आले होते. त्यांचं म्हणणं आहे का दुतर्फा सर्व्हिस रोड आणि गटार होणार आहे, तर तुमचं 17 बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे नेमकं सर्व्हिस रस्त्याबाबत विरोध काय आहे?
सर्व्हिस रस्त्याबद्दल आम्ही सर्व्हिस रोड होऊन देणार नाही. जोपर्यंत आमची मोजणी होत नाही तोपर्यंत आम्ही 17 शेतकरी रोड होऊन देणार, कारण रेटवर सगळे शेतकरी हे 17 सुद्धा बायपासच्या लगत आहे आणि तिथं रेट 5 5.25चा रेट आणि इथं 3.53चा रेट. हे दिलीप शिंदे वरच्या पोलीस बंदोबस्त लावायचा, आमच्या दबाव आणायचा, आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही हा रोड सर्व्हिस रोड होऊन देणार. ज्या वेळेला तुम्हाला का गटर सुद्धा काढलं नाही पाण्याला, तर ह्या सर्व्हिस रोडचं लगेच ये पहिलं गटर काढा, आमची हद्द फिक्स करा, किती क्षेत्र आहे काय आहे, आमचं क्षेत्रच कमी राहिलेली आहे. यांनी त्यांची मोजणी करायची आणि मग सर्व्हिस रोडला मागणी करायची.
आर्बिट्रेशनचा काय प्रश्न आहे तुमचा?
आर्बिट्रेशनचा विषय असा आहे, इथं 48 ते 64 हे जे गट आहेत हे ॲक्च्युली महामार्गालगत आहेत आणि 64पासून पुढे बायपास चालू होतो. याचं संपादनाचं कार्य या बायपास बरोबर झालं. त्यावेळेस ह्या लोकांनी काय केलं, हे 48 64 हे जे 19 गट आहेत हे पण यांनी बायपासमध्ये टाकले. त्याच्यामुळे त्याला रेट जो आहे 3.52चा बायपासचा अप्लाय झाला. 2015ला ज्यावेळेस तिथून मागचं ॲक्विजिशन झालं त्यावेळेस 5.25 लाख रुपयांनी लोकांना पैसे मिळाले महामार्गाला रस्त्याला.
मग आमचं म्हणणं तेच होतं की तुम्ही आम्हाला याच्यातून वगळा आणि आम्हाला हायवेला शेतकरी गट दाखवून त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला संपादनाची रक्कम द्या.
हायवेचा रेट द्या.
त्यांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्ही आत्ता या रकमा घ्या आणि नंतर आर्बिट्रेशनमध्ये जाऊन तुम्ही परत फरक घ्या. आज आर्बिट्रेशन दाखल करून जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 6 वर्ष झाली. 6 वर्षात अनेक सुनावण्या झाल्या, अनेक आयुक्त आले, पण अजूनही त्याच्यावर कुठलीही ठोस कारवाई नाही. त्याचप्रमाणे आणि अजून रक्कमही नाही. आता ते त्यांनी सांगितलं बा 6 सदृशप्रमाणे तुम्हाला जो बायपासला नवीन रेट आलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला पैसे देऊ, पण कधी? मग हा विषय बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही, तारीख पडते नाही. नाही, आत्ता जवळजवळ मंचरपर्यंतच्या केसेस क्लिअर झाल्यात, कळंबच्याच पेंडिंग ठेवल्यात बऱ्याच वर्षापासून. दुसरा विषय असा आहे दुसरा विषय असा, 48 64मध्ये जी मोजणी झाली ती मोजणी अत्यंत चुकीची झाली.
आमच्या पाईपलाईनचे पैसे.
आज समजा प्रत्येक क्षेत्राचे क्षेत्र कमी पडतं. आज हायवेने संपादन दाखवायचं 10 गुंठे, प्रत्यक्ष घेतलं घ्यायचं 12-13 गुंठे. आम्हाला सांगतात आम्हाला तिकडचं क्षेत्र हायवेने हस्तांतरित केलेलं आहे, याचं कुठलंही रेकॉर्ड नाही. कारण हा पूर्वी जो हायवे झालेला आहे याचं संपादन कायदेशीररित्या झालेलं नाही. ते शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरून ते क्षेत्र कमी झालेलं आहे, ते आजही शेतकऱ्यांच्याच नावाने क्षेत्र आहे. यांनी संपादन करताना त्या क्षेत्रासह आत्ता संपादन करणं गरजेचं होतं, परंतु ते उडवडीची उत्तर देतात. या ठिकाणी हे भूमी SLO 13 भूमी अभिलेखला 23/9/2022ला पत्र दिले की ह्या 19 लोकांच्या रिमोजण्या करून यांचं क्षेत्र टॅली करून अहवाल आम्हाला सादर करावा. आज तारीख जवळजवळ किती आली? आज जवळजवळ ह्या गोष्टीला 22 ते 25, 3 वर्ष झाली, आत्तापर्यंत TLRने इथं मोजणी केलेली नाही, हे अजूनही पेंडिंग आहे. ह्या साठी अनेक मिटिंग झाल्या कलेक्टर ऑफिसला, या भूसंपादन 13ला हायवेच्या लोकांसहित, पण यांनी कुठलीही पुढं कार्यवाही केलेली नाही आणि अजून ते प्रकरण तशीच पेंडिंग ठेवली. जोपर्यंत ही मोजणी होऊन लोकांच्या राहिलेल्या क्षेत्राच्या रकमा, त्याचप्रमाणे आर्बिट्रेशनच्या फरक येणाऱ्या रकमा, त्याचप्रमाणे लोकांचे अजूनही घरांचे पैसे नाही, त्यांचे पाईपलाईनचे पैसे नाही, मग या गोष्टींचं कोणी निराकरण करायचं? हे लोक फक्त काय करतात, यांचं काम असलं का पोलीस आणायची, इथं दडपशाही करायची, आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला बोलवायचं, आमच्यावर लोड घ्यायचं, आम्ही हरकत करणार नाही, तुमच्यावर 353 दाखल करू, असं करू, अशा गोष्टी करून यांनी पोलीस बंदोबस्तात आमचे घरं काढले.
आता शिंदे साहेबांनी काय सांगितलं, जिथोर आमची हद्द आहे तिथोर आम्ही काढणारच.
नाही नाही
आम्हाला चॅलेंज दिलेले, जोपर्यंत हे शेतकरी 17 शेतकऱ्यांना जो रक्कम मिळत नाही तोपर्यंत एकही शेतकरी तुम्हाला काढून देणार नाही.
नाही नाही, यांनी यापूर्वी आम्हाला हद्दी दाखवले नव्हत्या. संपादन किती होते,
याचं सांगा ना, ते अजय पवाराचं.
नाही नाही, संपादन किती होते हे यांनी मार्किंग केलं नाही. यांनी हे काम झाल्यानंतर आत्ता मार्किंग लावल्यात गार्डस्टोन, हे आम्हाला मान्य नाही. मग याच्यावर तर आमची हरकत आहे, म्हणूनच तर आम्ही रिमोजणीची मागणी केली ना.
दुसरी गोष्ट.
मग ही यांनी पुनर्मोजणी करावी, आणि आमचं आमचं क्षेत्र आम्हाला टॅली करून द्यावं आणि जर तुम्ही जास्त घेत असाल तर त्याच्या रकमा द्याव्या, त्याच्यानंतर त्यांनी कामं करावी. कारण हे काय झालं, यांची दडपशाही चालती सगळी.
पुढारी काय करतात, आता पाऊस झालाय, पाणी निघायला चान्स नाही का, ऍक्सिडेंट झालं, सर्व्हिस रोडची काय येते. या शेतकऱ्याला जर 3.53चा रेट आलाय, मग या शेतकऱ्यांच्या मुलांनी काय धंदा करायचा का नाही करायचा? रोड पण मोठा आहे, सगळं मोठं आहे, धंद्याचं सगळं हे होईल. त्याच्यामुळे याचा सर्व्हिस रोडची काही एक गरज नाही.
आणि छोट्या छोट्या ठिकाणी सुद्धा रस्त्याला गटर असतात. आज एवढा मोठा याला गटरच नाही.
गटरच नाही इथं.
मोठे मोठे चर खोदलेत आणि सोडून दिलेत, त्याच्यात घाण पडती, काही नाही वेळाला गाड्या खाली जातात. याला बॅरिगेटिंग नाही, कुठल्याच पद्धतीच्या हायवेने प्रिकॉशन घेतली नाही. यांनी फक्त काम करायचं म्हणून काम केलंय आणि लोकांना सोडून दिलं, बाकी काहीच नाही. करायचं तर तुम्ही या सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करा, लोकांच्या संपादनाच्या रकमा द्या.
नाही, नाही, तिकडे सोडून आम्ही खाली आलो आमच्या इकडे.
त्याचप्रमाणे कोणाचे क्षेत्र कमी असतील, कोणाची काही नुकसान भरपाई द्यावे आणि त्याच्यानंतर काम करा.
पाईपलाईन दिली का घालून? माई मोरे पैसे सुद्धा दिले नाही त्यांनी. मी तीन तीन वेळा, चार चार अर्ज आहेत माझ्याकडे, पुरावे, एक रुपया दिलेला नाही. आणि इथून सारखं जे पुण्याला जायचं सोपं आहे का? मग ते पैसे तुम्हाला 3.53 गेले, त्याच्यात जाण्या येण्यात घालवायचं का? आणि पुढारी काय करते, दडपशाही आणत्यात. कोणाला पंचायत समितीला उभं राहायचे, कोणाला यांचा काही एक संबंध नाही इथं.
नाही, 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 यांचा संबंधच काय आहे?
इथं स्थानिकवाल्यांनाच बोलतील.
नाही, नाही. ज्यांचे क्षेत्र गेले, जे अफेक्ट झाले, त्याच लोकांना इथं बोलायची संधी मिळाली.
बाकी कोणी बोलायचं नाही.
बाकी यांचा काही हे नाही. त्यांनी यावं, ठीक आहे, लोकांच्या हितासाठी ते येतात, यावं, पण मग लोकांचं हित पाहावं, हायवेवाल्यांचं हित पाहावं.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला रोड देण्याची काही नाही.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.
आमची मोजणी करून द्यायची, आमचा हवेचा रेट द्यावा आणि त्यांनी त्यांची जागा संपादन करावं. आमचा काही एक विषय हरकत नाही, पण आमचा मुद्दाच समजून घ्या. आमच्यावर दंडक आणायची पोलीस स्टेशन नेऊ द्या सगळ्यांना पोलीस स्टेशनला जाऊ द्या. मग आमचं यावं वाटोळ झालं आणि तेव्हा होऊ द्या. तुम्ही हे परिस्थिती बघा ना, हे पाणी कुठून कुठं जाणार आहे हो? आहे का गटर याला?
आज घरापर्यंत जायला
आणि गटरचा विषय आला तर यांनी बायपासचा साईडला सर्व्हिस रोडचा विषय आणला. मग यांना जाणून
सुरुवातीच्या टेंडरमध्ये सर्व्हिस रोड होता का?
रोड नाही.
रोड नाही आहे.
नाही हा सर्व्हिस रोड.
नाही नाही ठीक आहे.
या ना इकडे.
ही नंतरची मागणी.
नाही नाही ठीक आहे, त्यांची नंतरची मागणी असो, काही असो, पण लोकांचे जे विषय पेंडिंग आहेत, ज्या समस्या राहिल्या, जे पेमेंट राहिले, ते यांनी क्लिअर करावे आणि मगच कामं करावी ना.
ते pending पूर्ण
आज तुम्हाला लोकांना द्यायला पैसे नाहीत आणि टेंडर काढून रस्त्याचे कामं करायला पैसे आहेत. आज लोकांचे आजही संपादनाच्या रकमा बाकी आहेत. भूसंपादन 13 म्हणते, आमच्याकडे पैसे शिल्लक नाही.
दिलीप शिंदे काय म्हणते, तुम्ही तिकडे जायचं. आमच्या जे काही
नाही नाही त्याला दिलीप शिंदेना एकच सांगायचं, तुमचं काय असेल ना तुम्ही तिकडे जा, संपादनवाल्यांना घेऊन या.
हा, तिकडे जा, आम्ही इथं रस्ता नाही करून
संपादन केलंय ना त्यांनी, हायवेवाल्यांनी इथून दडपशाही करायचं काहीच कारण नाही.